तुम्ही एका बाजूला भाजप आणि राष्ट्रवादी काही गोष्टी आता सांगितलं नाही, नेमकं तुम्ही कशा पद्धतीने बघता भाजपचं जे काही आता
भाजप हा पक्ष काही वाईट नाही किंवा congress बी वाईट नाही, पण 20 वर्षापूर्वी congress सत्तेत होती, तीच congress आज भाजपात आली आहे. त्यामुळे ओरिजिनल भाजपवाले आहेत ते सध्याला फार प्रश्नेच अवस्थेत आहे. ओरिजिनल भाजपांची अवस्था माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त माहीत आहे आणि त्या माध्यमातून ओरिजिनल भाजपवाल्यांनी देखील मला आशीर्वाद द्यायची भूमिका घेतली.
एक भाषा तुम्ही शब्द वापरले की नाही, भाजप परिवर्तन झाले काय?
काँग्रेसचीच लोक भाजपमध्ये घेतली ना साहेब. म्हणजे हेच मला म्हणायचं आहे ना, भाजप आणि काँग्रेसमध्ये फरक नाही असं माझं पहिल्यापासून स्पीच आहे. पण आज मेजॉरिटी सत्ता असताना देखील, सारे असताना देखील भाजपमधले मोठे मोठे नेते की ज्याचे वडील मुख्यमंत्री, गृहमंत्री, स्वतः ते 2 वेळा मुख्यमंत्री, अशा माणसांना घ्यावं लागतंय. म्हणजे काय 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 गणित काय जनतेचा फीडबॅक वेगळा येत असेल ना, म्हणूनच ते निर्णय घेत असतील.
20 तारखेला अधिवेशन बोलवलेलं आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, आणि ओबीसींनी धक्का लावू नये अशी तुमची भूमिका आहे. नेमकी काय?
माझ्या माहितीप्रमाणे पवार साहेब होते, शिंदे साहेब होते, devendra fadanvis साहेब होते, अजितदादा होते, उद्धव साहेब सुद्धा होते. त्यावेळेस सर्व पक्षांनी भूमिका घेतली की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्पेशल आरक्षण दिलं पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे 20 तारखेला तीच चर्चा होती. आणि आता लाखो हरकती आलेल्या आहेत ओबीसी बांधवांच्या, आणि मराठा समाज बी आमचाच भाव आहे, ओबीसी आम्ही एकच आहे, परंतु हा खेळ ठेवण्यात आज जर त्यांना द्यायचं असेल तर आर्थिक निकष त्यांचं त्यांचं चाललेलं आहे. त्यांना माझ्या माहितीप्रमाणे उद्या 20 तारखेला तेच बिल पास होईल. ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण.
आजवरची सर्व इलेक्शन पाणी प्रश्नावर झालेली आहेत. प्रत्येक जण असा दावा करतोय की पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवतोय. पाणी प्रश्नाकडे, पाण्याच्या ह्याच्यावरती रासप काय कुठल्या नजरेने बघतोय?
मी ज्यावेळेस मिनिस्टर होतो तेव्हा रामराजेंना विचारा, ते बिल आणि पैसे फंड मीच दिलता. स्वतः गिरीश महाजनांना इथं मी घेऊन आलतो सोनवडीला, विशेषतः बजेटच्या दृष्टीनं खटावला असेल, मानला असेल किंवा फलटणला, कोरेगावला अतिरिक्त फंड देण्यासाठी पैसा कमी पडला होता. त्यावेळेस मी गिरीश महाजन, devendra fadanvis, सुधीर भाऊला विनंती करू ती फंड मी दिल्यानंतर रामराजेंनी सुद्धा माझं अभिनंदन केलं. त्यामुळं मी त्या भागातला आहे, दुष्काळी भागातला आहे, मला त्याची व्यथा माहीत आहे. परंतु आम्हाला जास्त दिवस मंत्रीपद संधी बी मिळाली नाही आणि मला इरिगेशन खातं मिळालं असतं तर प्रॉब्लेम नव्हतं, पण मला खातं त्यांनी जातीव दिलं. शेळ्या राखा, मेंढर काढा, दूध काढा, मासं धरा. म्हणजे हे congress आणि भाजप नेहमी मंत्रिपदाची फत देताना त्यांनी आम्हाला ते विचार केलेला नाही ना. त्यामुळं मी पाण्यावर नाही सांगणार, ज्यांनी ज्यांनी congress आणि bjp ने पाण्यावर मतं मागितली लोकांना जाऊन सांगणार बाबा का दिलं नाही त्यांनी, याचा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, एवढंच मी त्यांना सांगतो.
भाजपने तुम्हाला उमेदवारी दिली, तिकिटावर लढा म्हणले, तुम्हाला
आता मी भाषणात सांगितलं ना साहेब, मागे आता मोठे नेते सांगत होते, आदरणीय मुंडे साहेब असेल, गडकरी साहेब असतील, मोदी साहेब मला म्हणत चिन्हावर लढू नाही ना, मी कशाला पक्ष काढलाय? तुम्ही सर्व मंडळींची पैसे मला देऊन वैयक्तिक वर्गण करता, ही लोक मला बुटानं मारतील. म्हणून मी माझं छोटंसं का घर असेल, माझं घर उभा. बाबासाहेब आंबेडकर शेड्यूल कास्ट फेडरेशन काढला होता, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरचे 9 खासदार होते. तर नेहरू त्यांना म्हणले होते की you become a national president, president of the India. तर बाबासाहेब काय म्हणले, माझी झोपडी आहे ती मला मला राहू द्या, मी काय तुमच्यात मला तुम्ही पंतप्रधान काय केलं तर मी येणार. म्हणजे हे वाक्य लक्षात ठेवा. म्हणजे आज त्या बाबासाहेबामुळं दलित बांधव असेल, बहुजन समाज असेल, इव्हन सर्व समाज असेल, त्यांना न्याय द्यायची भूमिका स्वतःचा पक्षाचा नेता बाबासाहेब आंबेडकर होता. बाबासाहेब जर दुसऱ्या पक्षाचे नेते असते ते कानबीक हे काहीच करू शकले नसते. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे. आणि मला राजकारणात बरंचसं धडा शिकवला काशीराम नावाच्या माणसाने. त्यामुळं जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, आणि त्या त्या लेवलनं जर गेलं तर भलं होईल. नंतर मुंडे साहेबांनी मला मुलगा मानला माझ्या जमिनीच्या बाबतीत.
सत्तेचा वापर जो आहे,
असं मी म्हणत नाही, महाविकास आघाडी नाही, जनताही म्हणते. मी सरळ बांधावून फिरत आलो, विचारलं तात्या काय झालं, काय हो ही कसली ईडी शिडी काय भानगड आहे हो? असा सामान्य अडाणी माणूस जो कधी फलटणला बी येत नाही तो माणूस म्हणतोय ईडी बीडी काय भानगड आहे. काँग्रेसच्या काळात बी होत होतं, त्याला प्रमाण होतं. आता काय झालं, तुम्ही आमच्यावर या तर तुम्हाला आम्ही राहून देणार नाही, हे बरोबर नाही. हे सामान्य लोक याचं जजमेंट घेणार.
महायुतीमधून हे जे एक प्रकारे जे काही खासदार त्यामध्ये आता भाजपने याबाबत काही तुम्हाला विचार करणार का?
नाही नाही, मला भाजपने विचारलं नाही, काँग्रेसने विचारलं नाही. त्यांनी विचारलं असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं की बाबा ते म्हणतात आम्हाला. मला कुणीच ह्या चौघाने विचारलं नाही, म्हणून आमचं उमेदवार डिक्लेअर झालं बरं.
साहेब, राजू शेट्टी, प्रकाश आंबेडकर किंवा प्रकाश शेंडगे यांच्याबरोबर युती होऊ शकते का?
बिलकुल तसलं काय नाही, तसले अजून चर्चा इच्छेचं काही चर्चाच नाही. स्वतंत्र आम्ही लढतो.
महाराष्ट्राचं मेन ध्येय आहे तुमचं माढा आणि
परभणी, माढा, माढा आणि परभणीतून मी लढणार आहे. मी आज कॉन्फिडन्सली तुम्हाला सांगतो, मी विजयी खासदार म्हणून सर्वांना पार्टी द्यायला येणार.
विकासाचं नाव घेऊन अशी लोक एकमेकांच्या विरोधात लढले, निवडून आल्यानंतर विकासाचंच कारण देत मांडीला मांडी लावून बसले. याबाबत जनतेमध्ये फारसं समाधानकारक वातावरण नाहीये. तुमचं काय?
म्हणून जनतेने ठरवावं खरं काय आणि खोटं काय. आदल्या दिवशी तुम्ही सांगताय, श्वेतपत्रिकेत सांगताय की हा दोषी आहे, दुसऱ्या दिवशी घेताय. आदल्या दिवशी सांगताय की एवढ्या कोटीचा भ्रष्टाचार आहे आणि चौथ्या दिवशी तुम्ही काय करताय. तर जनतेच्या दरबारात आम्ही न्याय मागायचा आहोत, तेव्हा जनता ह्याचं उत्तर देईल.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी माढा आणि परभणी मतदारसंघातून लोकसभा निवडणार असल्याची फलटण येथे घेतलेल्या विजयी निर्धार मेळाव्यात केली घोषणा. माढा आणि परभणी मतदारसंघातून एकाच वेळी लोकसभा उमेदवारी लढवणार असल्याची घोषणा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केली आहे. यावेळी भाजप आणि congress पक्षावर निशाणा साधत भाजपमध्ये सध्या congress आल्यामुळे भाजप काँग्रेसमय झाली आहे, त्यामुळे मूळचे भाजप अस्वस्थ झाले आहे. सत्तेचा गैरवापर होतोय याविषयी सामान्य जनता बोलत असून तुम्ही आमच्या बरोबर या, नाहीतर तुम्हाला आम्ही राहू देणार नाही, हे असं वागणं योग्य नाही. सामान्य लोक आता याला उत्तर देतील अशी प्रतिक्रिया महादेव जानकर यांनी केली आहे.